त ची ओळख. हे काय आहे? तवा. तव्यात लपलाय त. ओळखा बरं, हे काय आहे? तलवार. तलवारीत लपलाय त. हे काय आहे? तेल. तेलात लपलाय त. चला त चे काही शब्द पाहूया. तर, तप, तण, मत, तडा, भात. या शब्दांमध्ये कुठे ना कुठे त लपलेला आहे. चला तर तो त शोधूयात. लाल रंगामधील जे अक्षर आहे तो आहे त. बालमित्रांनो, मघाशी आपण काही चित्र पाहिली आणि त्या चित्रांमध्ये आपण त हे अक्षर शोधून काढलं. चला तर परत एकदा ती चित्र पाहूयात. तव्यात काय लपलंय? त. तलवारीमध्ये काय लपलं आहे? त. तेलामध्ये काय लपलंय? त. छोट्या दोस्तांनो, आज आपण पाहिलं त कसा असतो, त कसा दिसतो. तर तुम्ही सुद्धा त तुमच्या आजूबाजूला चित्रांमध्ये, वस्तूंमध्ये कुठं सापडतो आहे का हे शोधायचं आहे आणि उद्या मला सांगायचं आहे. सांगणार ना? शाबास.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूब चॅनल video katta अजूनही सबस्क्राईब केलेला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ कसा वाटला याविषयी आपला अभिप्राय किंवा सूचना असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. Thank you.